नमस्कार मित्रांनो, आजच्या डिजिटल युगात मोबाईल फोन आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या आधार कार्डवर किती सिम कार्ड सक्रिय आहेत? अनेकदा आपल्याला याची कल्पनाही नसते की आपल्या नावावर किती सिम कार्ड रजिस्टर आहेत. याचा गैरवापर होण्याची शक्यता असते आणि यामुळे तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच महत्त्वाच्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत की तुमच्या आधार कार्डशी किती सिम कार्ड लिंक आहेत हे कसे तपासावे व अनावश्यक सिम कार्ड्स कसे बंद करावे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपण ब्राउझरवर जायचं आहे. ब्राउझरवर गेल्यानंतर संचार सारथी असं टाईप करून जे पहिली वेबसाईट येईल sancharsaathi.gov.in, त्या वेबसाईटवर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ती वेबसाईट ओपन होईल. त्या वेबसाईटचा असा इंटरफेस येईल. यामध्ये आपणाला वेगवेगळे ऑप्शन दिसत आहेत. यापैकी आपण सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस यामधील Know Your Mobile Connections in Your Name हा ऑप्शन आपण सिलेक्ट करणार आहोत. तर इथे खाली स्क्रॉल केल्यानंतर No Mobile Connections in Your Name हा ऑप्शन इथे दिसत आहे. या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे आपणाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅपचा टाकायचा आहे व तो कॅपचा व्हॅलिडेट करायचा आहे. तो कॅपचा व्हॅलिडेट झाल्यानंतर इथे आपणाला एक मोबाईलवर OTP येईल. हा मोबाईल नंबर आपल्या आधार कार्डशी लिंक असणे गरजेचं आहे. तर इथे आपण मोबाईल नंबर, कॅपचा व्हॅलिडेट आणि जो OTP generate होणार आहे तो OTP टाकून घेऊन लॉग इन करूया. इथे मी सर्व डाटा फिल केलेला आहे आणि लॉग इन करत आहे. तर तुम्हीसुद्धा अशीच प्रोसेस करा. तर लॉग इन झाल्यानंतर आपले मेन पेज ओपन होईल. तर त्याचा इंटरफेस असा आहे. याच्यामध्ये 4 मोबाईल नंबर या आधार कार्डला लिंक आहेत ते आपणाला दिसत आहेत. इथे आपणाला जेवढे मोबाईल नंबर लिंक आहेत ते आपणाला इथे दाखवते. तर हे चारही नंबर माझे आहेत. तर या नंबरच्या पुढे, प्रत्येक मोबाईल नंबरच्या पुढे 3 ऑप्शन दाखवत आहेत. पहिला ऑप्शन आहे not my number. Not my number म्हणजे यापैकी जर आपला कुठला नंबर नसेल तर तो तुम्ही not my number म्हणून तुम्ही रिपोर्ट करू शकता आणि तो नंबर कॅन्सल करू शकता. दुसरा ऑप्शन आहे not required. Not required म्हणजे या चारीपैकी जर तुम्हाला एखादा नंबर रिक्वायर्ड नाही तर तुम्ही तो not required option select करून तर तुम्ही तो रिपोर्ट करू शकता. आणि तिसरा ऑप्शन आहे रिक्वायर्ड. जर आपण not required option select केला असेल तर आपल्याला एक रेफरन्स नंबर गव्हर्नमेंटकडून मिळतो. त्या रेफरन्स नंबरवरून आपण आपली रिक्वेस्ट ट्रॅक करू शकतो. तर आपण लॉग इन केल्यानंतर इथे आपल्याला रिक्वेस्ट नंबर म्हणून आहे, इथे रिक्वेस्ट नंबर टाकायचा आपला आणि ट्रॅक म्हणायचं. तर ट्रॅक म्हणल्यानंतर आपणाला जे आपले ॲप्लिकेशन स्थिती आहे ते आपल्याला या पोर्टलद्वारे दिसेल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आधार कार्डची किती सिम कार्ड लिंक आहेत हे सहजपणे बघू शकता आणि जे अनावश्यक सिम कार्ड आहे, नंबर आहे, तो तुम्ही बंद करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही शंका आणि प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.